तर मित्रांनो, मी आहे ओमकार पवार आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे लाडकी बहीण योजना यासाठी ऑनलाईन आवेदन कसे करायचे आहे. तर सर्वप्रथम प्ले स्टोअरला जायचे आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर सर्च बॉक्समध्ये सर्च करायचं आहे Narishakti Doot ॲप. अशा प्रकारे Narishakti Doot ॲप तुम्हाला दिसेल, तो डाउनलोड करून घ्या. ॲप डाउनलोड झाल्याच्यानंतर आपण तो पाहूयात आता. अशा प्रकारचे तुमच्यासमोर स्क्रीनवरती चित्र दिसेल. या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली आहे, आपण पाहू शकतो. त्यापुढे आल्यानंतर या ठिकाणी लॉग इन करायचे आहे. तुम्ही ज्यांचा फॉर्म भरत आहात त्यांचाच नंबर टाकून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी टर्म्स आणि कंडिशन आहेत ते एस्केप करायचे आहेत व त्या ठिकाणी लॉग इनवरती क्लिक करायचे आहे. यानंतर या ठिकाणी प्रोफाईल अपडेट करायची आहे. प्रथम पूर्ण नाव टाकायचं आहे, त्यानंतर ईमेल I D असेल तर ईमेल I D, नाही तर सोडून द्या. त्यानंतर जिल्हा व त्यानंतर नारी शक्ती प्रकार, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही सामान्य नागरिक आहात, बचत गटाचे अध्यक्ष आहात किंवा आशा वर्कर आहात ते सिलेक्ट करायचे आहे. यामध्ये तुम्हाला हमीपत्रसुद्धा टाकायचे आहे, ते या ठिकाणी दिलेले आहे त्यांनी. योजनामध्ये हमीपत्र डाउनलोड करून घ्या, पुढे ते कामात येणार आहे. यानंतर डॅशबोर्डमध्ये येऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावरती क्लिक करायचं आहे व त्या ठिकाणी महिलेचे संपूर्ण नाव, जो अर्जदार आहे त्याचे पूर्ण नाव, जर लग्न झालं असेल तर पतीचं नाव, नसेल झाले तर मग वडिलांचे नाव. त्यानंतर खाली आहे जन्मदिनांक, जन्मतारीख तुमची जी आहे ती तुम्ही या ठिकाणी निवडून टाकायची आहे. जन्मतारीख निवडून झाल्यावरती ओकेवरती क्लिक करायचं आहे व त्यापुढे आहे तुमचा जिल्हा, जो काही तुमचा जिल्हा असेल तो त्या ठिकाणी टाकून घ्या. गाव, तुमचं तालुका, ग्रामपंचायत व तुमचा पिनकोड. त्यानंतर तुमचा संपूर्ण पत्ता त्या ठिकाणी भरा. मोबाईल नंबर तुमचा व तुमचा आधार कार्ड नंबर त्या ठिकाणी प्रविष्ट करा. जर तुम्ही शासनाच्या कोणत्या आर्थिक योजना घेत असाल, दुसरी कोणती पेन्शन वगैरे, त्या ठिकाणी हो करा, नसाल घेत तर नाही करा. यानंतर पुढे आहे वैवाहिक स्थिती. या ठिकाणी जर तुमचं लग्न झालेलं असेल तर हो करा, नसेल तर नाही करा. विधवा असेल तर विधवा, घटस्फोटित असेल तर घटस्फोटित. त्यानंतर पुढे तुमचं बँकेचे नाव, तुमचं नाव, अकाउंट नंबर व I F S C code हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या अकाउंटचे डिटेल्स सर्व एकदम नीट भरा. यानंतर त्यांनी विचारले तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला जोडलेलं आहे की नाही, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर नसेल तर लवकरात लवकर जोडून घ्या. त्यानंतर पुढे त्यांनी काही कागदपत्र दिलेली आहेत, ती तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायची आहेत, जसं की आधार कार्ड, अधिवास दाखला, जर तो नसेल तर जन्म प्रमाणपत्र. या ठिकाणी तुम्ही तुमचा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखलाही अपलोड करू शकता. त्यानंतर विचारलेले उत्पन्न प्रमाणपत्र, जर तुमचे केशरी किंवा पिवळ्या रंगाचे रेशन कार्ड असेल तर तुम्ही तेही त्या ठिकाणी अपलोड करू शकता. पुढे अर्जदाराचे हमीपत्र, जे की आपण मगाशी डाउनलोड करून घेतलेले आहे, ते या ठिकाणी अपलोड करायचे आहे. यानंतर बँक पासबुक, बँकेचे पासबुक अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्जदाराचा फोटो म्हणजे तुमचा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. सर्व कागदपत्रे अपलोड झाल्यानंतर हमीपत्र डिस्क्लेमर असं लिहिलेलं आहे, एस्केप, त्याच्यावरती क्लिक करायचे आहे व तुमची माहिती जतन करून घ्यायची आहे. या ठिकाणी स्वीकारा करायचं आहे, जसं की तुम्ही अर्जदाराचे हमीपत्र स्वीकारलेले आहेत म्हणजे, व तुमची माहिती जतन करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या करू शकता लाडकी बहीण योजना, या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.